शिवसेना हे नाव सुप्रीम कोर्टाने आणि इलेक्शन कमिशनने आमच्या शिवसेनेला बहाल केलं. कोर्टामध्ये लढाई लढली गेली आणि निकाल आमच्या बाजूने लागला. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी काही शिवसेना आहे, या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत हा व्यक्ती आमच्या शिवसेनेला शिवसेना फडणवीस गांडू शिवसेना असा उल्लेख करत आहे. कोणी दिला तुला हा अधिकार राऊतजी? तुमच्या शिवसेनेला जे अतिशय उत्तम नाव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, या शिवसेनेचा उल्लेख जर कुणी शिवसेना आंडू पांडू गट असा केला तर ते शिवसैनिकांना आवडेल का? तुमच्या नेत्यांना तरी आवडेल का? किंवा तुम्हाला तरी आवडेल का? मग तुम्ही दुसऱ्याचा उल्लेख असा का करत आहात? कोणी दिला तुम्हाला हा अधिकार? तुमच्या जिभेला जर हाड नसेल तर तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवा. आणि निवडणुकीच्या या काळामध्ये आपण गुजराती मराठी हा जो काही नवीन वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात त्याने तुम्हाला काही हासिल होणार नाही. कारण या मुंबईची जनता ओळखून चुकलेली तुम्हाला, खास करून तुम्हाला आणि तुमच्या जिभेला नको नको ते तुम्ही बोलत असतात. त्याच्यामुळे जनता खुश होत नसते. पत्रकार मात्र खुश होत असतात, कारण त्यांचं तेवढ्या वेळापुरता मनोरंजन होतं. ते दिवसभर बिचारे थकून भागून आलेले असतात आणि तुमच्या पत्रकार परिषदेत येतात तेव्हा त्यांचं चांगलं मनोरंजन होतं तुमच्या बोलण्यामुळे. तेव्हा आपण ओळखा, वेळीच ओळखा, तुमची हार ही निश्चितच आहे. या Maharashtra ची आणि मुंबईची जनता, या देशाची जनता विकासाला साथ देणार आहे. या मुंबईमध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये जे मोठे मोठे प्रोजेक्ट झाले, जे विकासाची आणि प्रगतीची कामं झाली, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि पंतप्रधान देशाचे आदरणीय मोदी साहेब यांच्या विकासाला साथ देणार आहे, तुमच्या वायफळ गप्पा गोष्टींना नाही. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.